नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, आज मी तुम्हाला नित्यसेवा स्वामी सेवेत आल्यावर काय फरक जाणवतो आपल्याला, म्हणजे आपल्याला काय अनुभव येतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी माझ्या स्वतःचा अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. बघा, स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्यात कोणते बदल होतात, कोणते कोणते अनुभव येतात, आपल्याला कोणती लोके भेटतात, आपल्यासोबत काय घडतं, मी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, स्वामी सेवेत आल्यावर काय होतं. आधी मी सुद्धा स्वामी सेवेत नव्हते, म्हणजे फक्त मी ऐकून होते, पण स्वामी सेवा म्हणजे काय मला नक्की माहीत नव्हतं. त्यानंतर बघा, आमच्या एका ताईंनी मला केंद्रात घेऊन गेल्या आणि नंतर मग मी हळूहळू स्वामी सेवा करू लागले. मला स्वामींविषयी आवड निर्माण झाली. मला येणारे अनुभव हे सिद्ध करत होते की स्वामी आहेत, त्यामुळे मी आणखी जोराने स्वामी सेवेला लागले. बघा, ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं, दुःख येतं, त्यावेळेस आपण त्यातून कसं बाहेर निघतो हे वेळोवेळी पावलोपावली मला स्वामींनी दावलेलं आहे. त्यामुळे माझा विश्वास त्यांच्यावर इतका आहे की मी आता तो विश्वास कधी तोडू शकत नाही. तर मला असा अनुभव आला होता. बघा, मला म्हणजे माझ्या मिस्टरांना एक फोर व्हीलर गाडी घ्यायची होती, पण गाडी घेण्याचा काही योग येत नव्हता आणि फारसं काही आम्ही दोघांनीसुद्धा मनावर घेतलं नव्हतं. पण गाडी घेणं गरजेचं होतं, कारण मिस्टरांचं काम लांब असल्यामुळे त्यांना ते 2-3 शिपमध्ये काम होतं त्यांचं. त्यामुळे त्यांना कधी उन्हात चटके खात जावं लागत होतं, तर कधी पावसात भिजत जावं लागत होतं, थंडीत त्यांना कधी गारठत जावं लागत होतं. त्यामुळे गाडी घेणं खूप गरजेचं होतं. आणि बघा, ज्यावेळेस आपल्यावर अशी वेळ येते त्यावेळेस आपण काय करतो, आपल्याला कोणीही मदत करू शकत नाही. ज्याचं काम ज्याची त्यालाच करावं लागतं, ज्याचं दुःख ज्याची त्यालाच भोगावं लागतं. आणि अशीच काही संकटे येऊन गेली. त्यानंतर मला गाडी घेण्याचं स्वप्न माझं अपुरंच राहिलं. आणि मी कधी कधी स्वामी महाराजांकडं गाडी घेण्यासाठी मी कधीच मागितलं नव्हतं की मला ही गाडी मिळावी म्हणून मी महाराजांना कधीच प्रार्थना केली नव्हती. मी फक्त एवढीच प्रार्थना करायची की महाराज, माझ्या जे वाट्याला आलं आहे, माझ्या जे नशिबात आहे ते मला द्या. दुःख असेल तर ते सुद्धा सहन करण्याची ताकद तुम्हीच द्या आणि माझ्या नशिबात जे राजयोग आहेत ते मला लवकरात लवकर मिळू द्या. मी फक्त एवढीच प्रार्थना करायची, पण तोंडाने अशी कधी मागत नव्हती की मला बंगला द्या, मला गाडी द्या. मी कधीही त्यांच्याकडे कोणत्याच गोष्टीची तक्रार केली नव्हती आणि आजही त्यांच्याकडे कधी तक्रार करत नाही. महाराजांनी मला खूप काही दिलेलं आहे, मी आहे याच्यात खूप समाधानी आहे. गाडी घेण्यासाठी आम्ही बघत होतो, पण ती गाडीचा योग कधी येत नव्हता. दिवाळीच्या वेळेस काय झालं, असंच मी घरात होते आणि माझा मुलगा मला म्हणला की त्याने मोबाईलवर गाडीचे फोटो बघितले होते. तर म्हणला, मम्मी गाडी खूप छान आहे, आपल्याला घ्यायची का? तर मी महाराजांकडे बघितलं आणि महाराजांना सांगितलं, म्हटलं महाराज, मी तर आत्तापर्यंत तुम्हाला गाडी द्या असं कधीच म्हणले नाही. जर माझ्या नशिबात योग आला असेल तर मला गाडी मिळू द्या आणि हो, ती पण चांगली असू द्या.
कारण पुढे आम्ही ती घेऊन त्याचे काही परत घोटाळे वगैरे व्हायला नको, कारण ती घोटाळे काढण्याची एवढी ताकद आमच्यात नव्हती. त्यामुळे काय केलं, म्हटलं चांगली असेल तरच द्या, नसेल तर तुम्ही देऊ नका. मी असं महाराजांना बोलले आणि नंतर मी पुढच्या कामाला लागले. योगायोगाने माझे मिस्टर आणि माझा मुलगा तेच गाडी बघण्यासाठी गेले. गाडी बघायला गेल्यानंतर मुलाने मला तिथून फोन केला. फोन असा केला की म्हणला, मम्मी त्या गाडीवर महाराजांचं आधीच नाव आहे. मला खूप आनंद झाला, कारण त्या गाडीवर महाराजांचं नाव होतं श्री स्वामी समर्थ. मला खूप आनंद झाला. मग मी त्याला बोलले की ही गाडी आपलीच आहे आणि महाराज आपल्याला देणार आहेत, म्हणजेच महाराज आपल्या घरी येणार आहेत. तर ती म्हणला ठीक आहे. नंतर बघा, जो गाडीचा मालक होता त्याचा आणि आमच्या मिस्टरांचा गाडीच्या व्यवहारात थोडंसं दोघांचं काय झाल्यामुळे तो व्यवहार परत पिसकटला आणि मिस्टर आणि मुलगा माझे घरी आले. घरी आल्यानंतर मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते म्हणले व्यवहार काय व्यवस्थित होत नसल्यामुळे आपण गाडी घ्यायचं कॅन्सल करू. तर म्हटलं ठीक आहे, पण तरीही कुठंतरी माझं मन मला म्हणत होतं की ती गाडी आपल्याला नक्की मिळणार. आणि स्वतःहून रात्री 10:30 वाजता त्या माणसाचा परत फोन आला की तुम्ही जो आकडा बोलला आहे व्यवहारात त्या आकड्यावर तुम्ही गाडी घेऊन जा, म्हणजे पैशाचा जो व्यवहार झाला आहे त्याच व्यवहारात तुम्ही गाडी घेऊन जा, माझी काहीही हरकत नाही. बघा, माझं मन कुठंतरी मला म्हणत होतं की ती गाडी आपल्याला नक्की मिळणार आणि बघा तसंच झालं. आणि गाडी घेताना मी महाराजांना एवढंही म्हणलं होतं, मी तुमच्याकडे कधी गाडी मागितली नाही, फक्त जी गाडी मला घेणार आहे, माझ्याकडे येणार आहे ती गाडी चांगली असावी, सतत त्याचं काही घोटाळं वगैरे काही नको. कारण बघा आत्ताची लोकं ज्यावेळेस आपण गाडी खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला खरं बोलत नाहीत, ज्यावेळेस आपण घरी आणतो थोड्या दिवसानंतर आपल्याला कळतं की त्यात खूप घोटाळं वगैरे असतात. तर मी महाराजांना एवढं म्हणले होते आणि एवढंही मी त्यांना बोलले होते की महाराज मी त्याच गाडीने तुमच्याकडे अक्कलकोटला मी नक्की येईल आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. बघा, गाडीचा व्यवहार ठरल्यानंतर माझ्या मिस्टरांनी ती गाडी दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, लक्ष्मीपूजनला दिवशी ती गाडी घरी आणली. घरी आणल्यानंतर आम्ही तिची पूजा वगैरे केली आणि आम्ही चौथ्या दिवशी आम्ही अक्कलकोटला तीच गाडी घेऊन आम्ही देवदर्शनासाठी गेलो. बघा काय योगायोग असावा, मला कधी वाटलं नव्हतं की मी कधी गाडी घेईल म्हणून, आणि स्वामींच्या आशीर्वाद खूप छान गाडी मला मिळाली. कारण त्या गाडीचा जो पहिला मालक होता त्याने ती गाडी वापरलेली नाही, म्हणजे खूप वापरलेली नव्हती, एक 3 ते 4 वर्ष काहीतरी वापरलेली गाडी होती ती. पण गाडी आम्हाला खूप छान लागली आणि आत्तापर्यंत ती आम्हाला खूप छान साथ देत आहे, म्हणजे तिचं घोटाळे वगैरे काहीही होत नाहीत. बघा आपण दररोज साधारण माणसं म्हणजे दररोज करून खाणारी लोकं, आणि ह्यात जर आपल्याला असे मोठमोठे घोटाळे आणि सततच जर पैसे खर्च करायचे तर आपल्याला ते परवडणारं नसतं. त्यामुळं मला खूप टेन्शन आलं होतं, कारण माझा भाऊ मला आधी म्हणला होता, कारण गाडी घेणं म्हणजे एका माणसाचा खर्च त्या गाडीला वर्षाला होतो, मग तुमची जर ताकद असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण काय करणार, मिस्टरांना कामाला लांब जावं लागत होतं, त्यामुळे गाडी घेणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही ती गाडी घेतली आणि असंही घरी लागते, कारण आता बाहेर जायचं झाल्यानंतर ना मुलांना वगैरे घेऊन जायचं म्हटल्यानंतर एक गाडी घेणं खूप गरजेचं होतं. पण स्वामींच्या आशीर्वादाने मला गाडी खूप छान मिळाली. स्वामींचं आधीच नाव होतं त्याच्यावर, मग तर मला खूप आनंद झाला आणि तीच गाडी घेऊन आम्ही अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटला जाताना अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ज्यावेळेस मी महाराजांना डोळं भरून बघितलं, त्यांना मुजरा केला, त्यावेळेस माझं मन कुठंतरी शांत झालं. असं खूप काही अनुभव आलेले आहेत, खूप खूप अनुभव आले आहेत. महाराज पावलो पावली आपल्याबरोबर असतात. बघा, तुम्ही जर नित्यनेमाने सातत्य ठेवून मन लावून जर तुम्ही महाराजांची सेवा केली, तुम्ही कधीच काय मागितलं नाही ना महाराजांना की महाराज वेळ आली ना खूप काही भरभरून देतात. त्यामुळे तुम्ही काय करा बघा, नेहमी महाराजांच्या सानिध्यात राहा, म्हणजेच काय सेवेत राहा. जर तुम्हाला सेवा करणे जमत नसेल तर कमीत कमी त्यांचं नामस्मरण तरी करत जा. तुम्ही जे कोणते काम करतात ते काम करताना महाराजांचं नामस्मरण करत राहा. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ बघायला जर आवडत असतील, अनुभव ऐकायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.